नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आजच्या राजकीय विषयावरची माझी कविता, माझी वात्रटिका. विषय राजकीय असला तरी तो सर्वांच्याच जिव्हाळ्याचा आहे, सर्वांच्याच जवळचा आहे. सध्या अनेक समाज एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेले आपण बघत आहोत. आरक्षणाचा विषय असेल, दुसरा कुठला विषय असेल, अत्यंत जातीवादाविषयी लोक एकमेकांच्या जातीवर बोलत आहेत, असं पूर्वी कधीही घडलं नव्हतं. आणि त्या मुद्द्यावरून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून चालू आहे. तोच विषय मी घेऊन आज तुमच्यासमोर आलो आहे आणि याला नाव दिलंय की काही दैवतांचे खरे चेहरे. माझ्या कवितेलाच नाव दिलंय काही दैवतांचे खरे चेहरे. आता मी दैवत का म्हटलो, तर जे भोळे भाबडे समर्थक आहेत त्या नेत्यांचे, ते आपल्या नेत्याला दैवत समजतात. खरंय का होय? दैवताची उपमा द्यायजोगे नेते आहेत का आता? कधी विचार केलाय? होऊन गेले नेते पूर्वीचे, आता नाही. उदाहरण सांगू तुम्हाला, लाल बहादूर शास्त्री ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांना 5 रुपये महिना पगार होता. 5 रुपये महिना पंतप्रधान पदाचा. तो काळही स्वस्ताईचा होता, हरकत नाही, असू शकतो. परंतु एका महिन्यामध्ये त्यांच्या पत्नीने त्या 5 रुपयातला 1 रुपया वाचवला आणि ज्यावेळेस लाल बहादूर शास्त्री प्रवासाला निघाले त्यावेळेस त्यांच्याकडे तो 1 रुपया दिला. त्यावेळेस त्यांनी प्रश्न विचारला की हा 1 रुपया तुझ्याकडे कुठून आला? त्यावेळेस त्या माऊलीनं उत्तर दिलं की तुम्हाला जो 5 रुपये पगार मिळतो त्याच्यातला मी थोडा थोडा करून वाचवून वाचवून 1 रुपया वाचवलाय, हे तुम्हाला प्रवासात कामी येईल. लाल बहादूर शास्त्रीनं तो रुपया घेतला जवळ, काहीही बोलले नाही. परंतु दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी एक पत्रक काढून स्वतःचा पगार 1 रुपयानं कमी केला. याला म्हणावं दैवत, याला दैवत म्हणावं. त्यांनी विचार केला, पत्नीनं पुन्हा सांगितलं की पगार कमी कसा आला, तर त्यांनी तिला उत्तर दिलं की ज्या अर्थी 5 रुपयामधला 1 रुपया उरतोय त्या अर्थी आपलं कुटुंब 4 रुपयामध्ये भागतंय, मग 5 कशाला घ्यायचे? आहे का हो वृत्ती कोणामध्ये अशी? कसले दैवत हे, कशाचे दैवत? एकमेकाला भांडायला लागलेत, एकमेकाला कोंडीत पकडायलेत, एकमेकांच्या चौकशा करायलेत, एक कधी कोण कुठल्या चांदीत सापडतंय ते बघायला लागलेत. कशाचे दैवत?
कार्यकर्ते भोळे भाबडेत फक्त. आणि म्हणून दैवतांचे खरे चेहरे याच्यावर मी आज लिहिलेलं आहे की सध्या कसं चालू आहे. विरोधी पक्ष जरी असला तरी त्यानं विकासाच्या किंवा लोकांच्या भल्याच्या कामाच्या बाबतीमध्ये सहकार्य करायला पाहिजे सरकारला. ज्यात लोकांचं भलं आहे त्यात सहकार्य करणं विरोधी पक्षाचं काम आहे. पण यांना तसं नाही करायचं, यांना गंमत बघायची फक्त लांबून, आणि हे कसे गोत्यात येतील आणि कधी आम्ही खुर्च्यावर बसतो, बस याच्या पलीकडं काही नाही. मी मागच्या वेळेस सांगितलं की अरे मिळेल ना तुम्हाला सुद्धा सत्ता, लोकशाही काही हुकुमशाही नाही, प्रत्येकजण खुर्चीला काही त्याचा मक्तेदारी नाही त्याच्या किंवा मोरूची जायदाद नाही त्याची, बदल होतच असतो. पण सध्या सध्या तरी नीट वागा की. ऐकूया माझी कविता, काही दैवतांचे खरे चेहरे. आता हे माझ्यावर घेऊन मी श्लेष अलंकार वापरलाय की आम्ही कसे आहेत बघा, कसं आहे ते, आमचं स्वरूप कसं आहे, आमचा चेहरा खरा कसा आहे. प्रत्येक कामात सरकार लोकांच्या डोळ्यात खुपत राहिलं पाहिजे, कोणता विषय असो, प्रत्येक विषयात सरकार लोकांच्या डोळ्यात खुपत राहिलं पाहिजे आणि विधानसभा निवडणूक होईपर्यंत प्रकरण धुपत राहिलं पाहिजे, निकाल लागलाच नाही पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीची मागणी सुद्धा आम्हीच लावून धरणार आहोत. सर्वपक्षीय बैठकीची मागणी आम्हीच लावून धरणारे आहोत आणि पण बैठकीला गैरहजर राहून त्यांचा तमाशा आम्हीच पुन्हा करणारे आहोत. बरोबर आहे की नाही? सर्वपक्षीय बैठक घ्या, आमचा पाठिंबा, लोकांचं चांगलं होत असेल तर आमचा बरोबर तुम्हाला पाठिंबा. कुणीच का आलं नाही पुन्हा, गैरहजर सगळे. बघा कसे आहेत ते. त्यांचा प्रश्न सोडण्यात कधीच आम्हाला सहभाग घ्यायचा नाही. लोकांचा प्रश्न सोडवण्यात कधीच आम्हाला सहभाग घ्यायचा नाही. कशामुळं? आम्हाला सत्ता नाही ना, घेतला असता सहभाग, आमचा काय फायदा आहे? प्रत्येकजण आपला फायदा बघायला हो सध्या. त्यांचा प्रश्न सोडवण्यात कधीच आम्हाला सहभाग घ्यायचा नाही आणि आम्हाला सत्ता मिळेपर्यंत कुणाला सोडवूही द्यायचा नाही. जातीयवादाचं विष राज्याच्या कोण्या कोण्यात शिरलं पाहिजे. जातीयवादाचं विष राज्याच्या कोण्या कोण्यात शिरलं पाहिजे आणि काही झालं तरी सगळं राजकारण आमच्या भोवती फिरलं पाहिजे. वेगवेगळे डावपेच खेळून आम्ही मिळेल तेवढं लाटत असतो. वेगवेगळे डावपेच खेळून आम्ही मिळेल तेवढं लाटत असतो आणि विझवण्यापेक्षा पेटलेलं ठेवण्यातच आम्हाला आनंद वाटत असतो. हे बघा दैवत. 2 वर्षात राज्यात बघा किती बेबंदशाही मातली आहे. 2 वर्षात राज्यात बघा किती बेबंदशाही मातली आहे आणि याच्यामुळेच तर राजकारणात आम्ही सगळी हयात घातली आहे. बरोबर आहे की नाही? येडेत का आम्ही सगळी हयात घालवायला? कोणाला वरी तर येऊ देणार नाही.
धन्यवाद. माझी आजची ही कविता आवडली असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी लेखणी निर्भीड लिहित राहील, वास्तव लिहित राहील, त्याला नक्कीच प्रतिसाद द्या. नाही आवडली तरी कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.